Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण उत्तर प्रदेशची एक ट्रॅडिशनल डिश फरा ही रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तयार करण्यासाठी आपण हरभरा डाळ आणि उडीद डाळ 4 तासासाठी भिजत ठेवली. ही एक एक वाटी घेतली आहे दोन्ही. त्याच्यामध्ये अद्रकचे 3-4 तुकडे आणि हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, धने जिरे पावडर 1 चमचा आणि रॉक सॉल्ट घेतलेला आहे आपण 2 चमचे, 1/4 चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, जिरे पावडर, जिरे 1 चमचा आणि कढीपत्ता टाकलेला आहे. हे सर्व मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे स्टफिंगसाठी आपण कव्हर तयार करणार आहोत. त्यासाठी 2 कप पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीसाठी 1 चमचा मीठ घेतलं आहे, तूप घातलं आपलं पातेल्याला पीठ चिकटू नये म्हणून, आणि 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच पीठ घेतलं आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रणाला जास्ती वेळ शिजवायचं नाही आहे, फक्त ह्याच्या आपल्याला तो त्या पिठाला थोडासा चिकटपणा आला पाहिजे म्हणून आपण ह्याला गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेतोय. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की त्याला 1 मिनिट फक्त वाफ द्यायची आहे आणि मग आपण गॅस बंद करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला गॅस बंद केला आहे. आता आपण स्टीमरमध्ये पाणी टाकून पाणी उकळून घेणार आहोत आणि नंतर आपलं पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपण जे पीठ उकडलेलं आहे ते गरम असतानाच आपल्याला मळायचं आहे, थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित मळलं जात नाही. अशा पद्धतीनं आपण आता हे सर्व पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि गरम असतानाच पटापट ह्याला मळायचं आहे. आणि याचे पाहिजे ते आपल्याला ज्या आकाराच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत त्या आकाराचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. हा पदार्थ तांदळाचं पीठ आणि डाळींपासून बनवलेला असल्यामुळे आणि उकड काढून केलेला असल्यामुळे हा एक अतिशय हेल्दी रेसिपी होते. ही उत्तर प्रदेशची प्रसिद्ध रेसिपी आहे. ही या रेसिपीला फरा म्हणतात. ही रेसिपी ब्रेकफास्टला खाल्ली जाते. खूप हेल्दी रेसिपी आहे. या रेसिपीला आपण डाएटची रेसिपीसुद्धा म्हणू शकतो. या रेसिपीमध्ये आपण उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ घातलेली असल्यामुळे ही रेसिपी आपण जर ब्रेकफास्टला जरी खाल्ली किंवा लंचला जरी खाल्ली तरी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. अशा पद्धतीनं सर्व गोळे तयार करून घ्यायचे.
हा दोन्ही प्रकारे करता येतो. जर तुम्हाला उकड काढायची नसेल तर डायरेक्ट तांदळाचं पीठ मळूनसुद्धा हा पदार्थ तयार करता येतो, पण उकडल्यामुळे तांदळाच्या पिठाला थोडासा चिकटपणा येतो आणि करायला आपल्याला सोपं जातं. अशा पद्धतीने 2 लॉटमध्ये आपण सर्व पीठ मळून घेतोय. हे पीठ खूप गरम असतं, गरम असताना मळत असल्यामुळे हाताला थोडे चटके बसतात, पण एकदा प्रॅक्टिस झाली की करायला सोपं जातं. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं उकडीचं मोदकासाठी पीठ तयार केलं जातं. आता हा गोळा घेऊन आपण ह्याची एक पुरी तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला ज्या आकाराच्या पाहिजे त्या आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्याचा साईडचा भाग जो थोडासा कट झाल्यासारखा वाटतोय तो छान दिसावा म्हणून आपण एक मोठी वाटी घ्यायची आणि त्या वाटीने अशा पद्धतीनं आपण तयार करून घ्यायच्या पुऱ्या आणि याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आणि आपला फराची आपली अर्धी रेसिपी तर तयार झालेली आहे. आता आपण या रेसिपीसाठी जे स्टफिंग तयार केलेलं आहे, एक आपल्याकडे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे आपण सांडगे तयार करतो त्याच्याशी त्यासारखंच हे पीठ आहे किंवा ह्याचे डाळीचे जे वडे तयार केले जातात त्यांनासुद्धा अशा पद्धतीचं स्टफिंग आपण जे आपण डाळी तयार केलेले आहेत ते आपण तयार करत असतो. थोडेफार प्रमाणामध्ये थोडे पदार्थांचा नाव बदलतं, पण करायची जी प्रकार आहेत ते थोडेफार सारखेच असतात. हा जो प्रकार आहे तो आपण तांदळाचे उकडीचे मोदक करतो ते गोडमध्ये करतो. हा तिखट पदार्थ आहे, खायला खूप छान लागतो. आणि अशा पद्धतीने आपण हे करून मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा हा खूप हेल्दी आयटम आहे. अशा पद्धतीने सर्व तयार करून घ्यायचे. हे करताना वाळणार नाहीत याची काळजी घ्यायची. जर जास्तीचे करायचे असतील तर तुम्ही करताना प्रत्येक वेळेला त्याला ओल्या कपड्याचं झाकण ठेवून झाकण करू शकता, नाहीतर करताना जर ते वाळले तर तो पदार्थ चांगला त्याचा जो उकड आहे ती चांगली येणार नाही. आता हे आपण स्टीमरमध्ये ठेवलेलं आहे. एक 10 मिनिट याला व्यवस्थित वाफ द्यायची आणि आपले खाण्यासाठी तयार होणार फरे.
हे फरे तुम्ही 2 प्रकारे खाऊ शकता. आत्ता आपले हे तयार झालेले आहेत, उकडलेत आपण 10 मिनिटानंतर. हा प्लेटमध्ये काढून आपण उकडीचा मोदक जसा खातो तसा ह्याच्यावर तूप घालून डायरेक्ट पण खाऊ शकतो. पण ज्यांना फोडणी द्यायची आहे ते ह्याचे 2 गार झाल्यानंतर 2 भागामध्ये तुकडे करायचे किंवा आहे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये याला कुरकुरीत फ्राय करू शकता. आता आपण ह्याला गरम गरम उकडीचा मोदक जसा खातो त्या पद्धतीनं वरनं तूप घालून हा खायला खूप छान लागतो अशा पद्धतीनं. हे अशा पद्धतीचे जे पदार्थ असतात उकडीचे किंवा भाजलेले, हे पदार्थ पचायला खूप सोपे जातात आणि अतिशय हेल्दी आहे. ज्यांना लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे त्यांनी असे जर पदार्थ खाल्ले तर एक्सरसाइज आणि आहार ह्या दोन्ही पद्धतीने वजन खूप फास्ट कमी होईल. अशा पद्धतीने 2 तुकडे करून आपण सगळे फरे कट करून घेणार आहोत आणि मग आपण याला एक मस्त भरपूर मोहरी जिरे घालून याला एक तडका देणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या राज्यांतल्या ज्या ज्या छान छान रेसिपीज आहेत ज्यांच्यामुळे आपल्या आरोग्यासाठी किंवा आपली तब्येत चांगली राहणार, आपलं डाएट चांगलं राहणार याच्यासाठी ज्या रेसिपीज आहेत त्या आपण तयार करणार आहोत. मला ही रेसिपी खूपच आवडली कारण ही अतिशय पौष्टिक आहे, करायला पण खूप सोपी आहे आणि हेल्दी. एकदा ही प्लेटभर जर तुम्ही खाल्ला तर तुम्हाला लवकर भूक पण लागणार नाही. आता आपण आपले जे फरे आहेत त्यांना कुरकुरीत करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण तडका तयार करतोय. त्यासाठी तेल घेतले 3 चमचे आणि मोहरी मी भरपूर घातलेली आहे, 3 चमचे मोहरी घातली आहे, 1 चमचे जिरे घातलेले आहेत. मोहरी आणि जिरे भरपूर घातल्यामुळे आपले जे फरे आहेत त्यांना वरनं सगळीकडनं व्यवस्थित कोट होतात ते. आणि हिरवी मिरची घातली आहे. हिरवी मिरची त्याच्याबरोबर अशी तेलामध्ये भाजलेली हिरवी मिरची खायला छान लागते म्हणून आपण याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत. आणि कढीपत्ता घालायचा, त्यांनी आपल्याला फोडणीला खूप छान फ्लेवर येतो. आपण याच्यामध्ये 2 चमचे तीळ घातले. असं भरपूर मोहरी, जिरे, तीळ घातलेले असल्यामुळे आपली जे तडका आहे तो एकदम त्या सर्व फऱ्यांना व्यवस्थित चिकटतो आणि खायला खूप छान लागतात.
अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपण ते हळद आणि लाल तिखट हे नंतर घालणार आहे. एकदा फोडणीमध्ये जर घातलं तर ती फोडणीला काळपटपणा येतो, त्यामुळे आपण हे आधी फरे घालून घेतलेत आणि त्याच्यानंतर आता आपण हळद आणि लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे जो कलर आहे तो फऱ्यांचा खूप छान येतो. डायरेक्ट तुम्ही आता फोडणीमध्येच मोहरी जिरे घालताना जर लाल तिखट घातलं तर जळायची शक्यता असते, म्हणून आपण हे शेवटी घातलं आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला किती क्रिस्पी पाहिजेत, कोणाला मऊ आवडतात, कोणाला क्रिस्पी आवडतात, आपल्याला जसे आवडतात त्या पद्धतीने आपण ह्यांना तेलामध्ये तेवढ्या वेळ भाजून घ्यायचे. कमी गॅसवर तुम्ही जास्त वेळ जर ठेवला तर छान कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने आपली आता रेसिपी ही रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.